रक्तदान ही कल्पनाच समाजात रुजलेली नव्हती त्या 1938-40च्या काळातील ही गोष्ट. मुलगा अरविंद याला अपघातात झालेल्या रक्तस्रावाने रक्ताची गरज निर्माण झाली. स्वतः डॉक्टर असूनही जुळणाऱ्या रक्तगटाचा दाता मिळण्यास डॉक्टर लीलाबाई मुळगावकर यांना खूप वणवण करावी लागली. मुलगा बरा होऊनही एक अपराधी भाव मनात असलेल्या लीलाबाईंनी रक्तपेढीची योजना अंमलात आणली. पुढे रक्तदानाचा प्रचार हेच आपल्या आयुष्याचे ध्येय मानले. तो काळ होता दुसऱ्या महायुद्धाच्या सावटाचा. युद्ध झाल्यास रक्ताची गरज भासणार या जाणीवेतून लीलाबाईंनी आपले कार्य सुरू केले. परिचारिकांचीही उणीव भासू शकते हे ओळखून त्यांनी रक्तदानाच्या आवाहनाबरोबरच परिचारिका ट्रेनिंगही सुरू केले. दरम्यान खरोखरच महायुद्ध सुरू झाले आणि लीलाबाईंचा द्रष्टेपणा उपयोगास आला. लीलाबाईंचे कार्य इतक्यातच थांबले नाही, तर युद्धकाळात मुंबईतील सेंट जॉन अँब्युलन्स ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांनी स्वतः अक्षरशः रुग्णवाहिकाही चालवल्या. कारण काय, तर जखमींना मदत करणे सोपे जाईल. महायुद्ध असो की चले जाव चळवळ, लीलाबाई सेवा करीत राहिल्या. त्यामुळे युद्धातील व स्वातंत्र्य लढ्यातील चळवळींसंदर्भात सुभाषचंद्र बोस यांच्या "तुम मुझे खून दो" या प्रसिद्ध आवाहनाचा लीलाबाईंनी रक्तदानाचे महत्त्व पटवण्यासाठी खुबीने वापर केला. समाजात रक्तदानाचे महत्त्व पटू लागले. ब्रिटिश हाय कमिशनने आधुनिक साधनसामग्री तर शासनाने जागा दिली. लीलाबाईंची अथक धडपड पाहून पु. ल. देशपांडे यांच्यासारख्या दानशूर साहित्यिकाने भरघोस अर्थसहाय्य केले. पु. ल. कौतुकाने त्यांना रक्तपिपासूबाई असं म्हणत. आयुष्यातील एक छोटी गोष्ट एखादे महान कार्य करण्यास कशी प्रेरणा देते हे डॉक्टर लीलाबाई मुळगावकरांच्या कार्यातून दिसून येते.